36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गारज येथील बाजीराव स्वामी समाधी संस्थान मंदिरामध्ये सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आणि हनुमान मंदिरात रामनवमी निमित्त पाळणा गीत गाऊन रामजन्म उत्सव रविवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भगवताचार्य हरिभक्तपरायण गणेश महाराज मगर, सुभाष सरोवर, सुभाष कांदे, राधाजी सरोवर, संतोष सरोवर, रामेश्वर कांदे, प्रकाश निकम, बीबी सरोवर, शाईनाथ सरोवर, सोन्याबापू सरोवर, योगेश सूर्यवंशी, चंद्रकला सरोवर, पुष्पा सरोवर, लीलाबाई मतिंगे, स्वाती कांदे, प्राजक्ता देशपांडे, अश्विनी चव्हाण, उषाबाई सरोवर, उज्ज्वला तुपे, अलकाबाई सरोवर, मीणाबाई सरोवर, राधा सरोवर, सुशीला शेळके, गयाबाई चव्हाण तसेच हनुमान मंदिरामध्ये मनसुख सरोवर, जगन्नाथ सरोवर, साहेबराव रहाणे, सचिन सरोवर आदींसह ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रवीण निपाणे, औरंगाबाद, गारज.